आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की जो 16वा हप्ता आहे तो दिवाळीच्या अगोदर तुमच्या खात्यावर पडण्याची शक्यता आहे की नाही. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. बघा, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की सप्टेंबर महिन्याचा जो कितवा रे 15वा हप्ता आहे तो सगळ्यांना काय आहे या ठिकाणी वितरित करण्यात आलेला आहे. आता विषय आला की बाबा दिवाळी आला आहे, सण आला आहे आणि त्याच दृष्टीने 16वा हप्ता लगेच दिवाळीच्या अगोदर भेटणार आहे का? तर बघा, लक्षात ठेवा, 3 दिवस वितरण चाललं होतं 15व्या हप्त्याचं, बरोबर. तर आजची तारीख आहे 15 ऑक्टोंबर, लक्षात ठेवा तुम्ही, 15 ऑक्टोंबर आजची आणि दिवाळीला 4 ते 5 दिवस या ठिकाणी बाकी आहे, बरोबर. 4 ते 5 दिवस. आता माझ्या ॲनालिसिसनुसार सांगतो मी, माझ्या अंदाजानुसार की बाबा जर का पैसे यायचे असते दिवाळीचे तर ह्याच 15व्या हप्त्यातच दिवाळीचे जे पैसे आहे ऑक्टोबर महिन्याचे 16व्या हप्त्याचे, तर ह्या हप्त्यातच त्या ठिकाणी लागून आले असते सप्टेंबर महिन्याचे. त्यामुळे आता जे ऑक्टोबर महिन्याचे पैसे ते काही सध्या ह्या ठिकाणी तुम्हाला भेटणार नाही आहे, ही सगळ्यांनी दक्षता घ्यायची आहे. आता विषय राहिला की बाबा ठीक आहे बाबा, पण कधी भेटेन हे 16व्या हप्त्याचे पैसे? आता ऑक्टोबर महिन्याचा जो 16वा हप्ता आहे याचे पैसे तुम्हाला कधी भेटणार आहे? तर दिवाळी झाल्यावर, म्हणजेच काय ते दिवाळीच्या म्हणजे 27 ते 4 नोव्हेंबर, 27 ते 4 नोव्हेंबरच्या दरम्यान तुम्हाला काय या ठिकाणी 16व्या हप्त्याचे पैसे वितरित केले जाणार आहे. दिवाळीच्या अगोदर वितरित करायचे असते, समजा दिवाळीचे अगोदर वितरित करायचे असते तर त्यांनी काय केलं असतं, तर 16वा जो हप्ता आहे ऑक्टोबर महिन्याचा तर तो 15व्या हप्त्यातच त्या ठिकाणी 1,500 प्लस करून दिले असते. म्हणजे एकत्रित तुम्हाला सप्टेंबरचा जो 15वा हप्ता आहे तो किती हजाराचा पडला असता या ठिकाणी, 3,000चा या ठिकाणी पडला असता. तर बघा, आता काही आशा नाही की येईलच म्हणून पैसे, कारण की दिवाळी तोंडावर आहे, 2-3 दिवसात काही येणार नाही, कारण की त्यासाठी GR काढावा लागतो त्यांना. जर का पैसे त्या ठिकाणी DBTद्वारे ट्रान्सफर करायचे असले तुमच्या अकाउंटमध्ये. त्यामुळे जो हप्ता आहे तो आता 27 ऑक्टोंबर ते 4 नोव्हेंबरच्या दरम्यान तुमचा 17वा हप्ता येणार आहे. त्यामुळे जे सप्टेंबर महिन्याचे 1,500 भेटलेले आहे ते त्याच्यातच तुमची दिवाळी तुम्हाला पूर्ण करायची आहे. व्हिडिओ कसा वाटला चॅनलवरती सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.